सोलापूर शहरातील अक्कलकोट रोडवरील संगमेश्वर नगर इथं वीट गाडी कारला धडकून पलटी झाल्यानं वीट गाडी चालक गंभीर जखमी झाला.
सोलापूर शहरात गेल्या कित्येक वर्षांपासून अक्कलकोट रोडवर दररोज एक ना एक अपघात घडतच आहे. याबाबत प्रशासन किंवा महाराष्ट्र सरकार कोणतीही ठोस काळजी घेत आहे का, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित होत आहे. शनिवारी दुपारी अक्कलकोट रोडवरील संगमेश्वर नगर परिसरात एम एच सेहेचाळीस ए आर सत्तावन्न शून्य पाच या क्रमांकाची वीट गाडी पुलावरून खाली उतरत असताना चालकाचा तोल सुटला. यावेळी त्या वीट गाडीनं एम एच तेरा ई सी सत्याऐंशी पंचवीस या क्रमांकाच्या कारला धडक दिली आणि जागेवरच वीट गाडी पलटी झाली. या अपघातात कारमधील चालकाला कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. वीट गाडी पलटी झाल्यामुळं चालक गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीनं रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. अपघात ज्या ठिकाणी घडला त्या ठिकाणी सकाळपासूनच एम एच तेरा ई एफ अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी क्रमांकाचा बलकर उभा होता. अपघातानंतर लोकांची मोठी गर्दी जमल्यानं ये जा करणाऱ्या वाहनांना अडथळा निर्माण झाला. या अपघाताचा पुढील तपास पोलीस करत आहेत.